स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केला नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग, नंबर एक, टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यात थोडे मीठ घालावं की टोमॅटो लवकर शिजतं. नंबर दोन, आंब्याचे पान खाल्ल्याने पचन चांगले होते व मुख दुर्गंधी जाते. नंबर तीन, चहा बनवताना एक लवंग आणि दालचिनी आणि आले किसून घालावे, त्याने चहा खूप छान होतो. सर्दीमध्ये तर हा चहा नक्की बनवावा, याने घशाला आराम मिळतो आणि घशातली खवखवी कमी होते. नंबर चार, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत नाही. नंबर पाच, रात्री झोप न आल्यास दुधात एक चमचा हळद टाकून प्यायल्याने झोप शांत लागते. तुम्ही दिवसाही घेऊ शकतात, नाहीतर रात्री घेऊ शकतात, पण रात्री कसं हळदीचं दूध घेतल्याने लवकर शांत झोप लागते. नंबर सहा, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यात हिंगाचे जाडे खडे टाकून ठेवावे की त्याने मसाला खराब होत नाही. नंबर सात, केसर कधीच बाहेर ठेवू नका, कारण केसर बाहेर ठेवलं तर त्यामध्ये त्याचा कलर उतरतो. फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर त्याचा कलर उतरतो, म्हणून केसर फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर आठ, चिकू लवकरात लवकर पिकावे म्हणून चिकूच्या टोपलीत दोन ते तीन कांदे ठेवावे की त्याने चिकू लवकर पिकतात. नंबर नऊ, कोशिंबीर बनवल्यावर कोशिंबिरीमध्ये लगेच मीठ टाकू नये. खाण्याच्या वेळी मीठ घालावे की त्याला पाणी सुटत नाही, नाहीतर आधी घातलं तर कोशिंबिरीला खूप पाणी सुटतं, त्यामुळे जेव्हा आपण खायला घेणार तेव्हाच मीठ घाला. नंबर दहा, इडली स्पंजी होण्यासाठी त्यामध्ये एक वाटी पोहे घालावे की त्याने इडली छान मऊ होते आणि रुचकरही लागते. नंबर नंबर अकरा, लिंबाच्या रसामध्ये थोडे खोबरेल तेल मिसळून आपल्या चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचेवरील खाज कमी होते. कारण आता पावसाळा म्हणा की हिवाळा म्हणा, कोणत्याही ऋतूमध्ये आपल्या त्वचेला खाज येते, तर या, या मिश्रणाने मसाज केल्याने तुमचं त्वचाची खाज कमी होईल.
नंबर बारा, ताक व दही खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिऊ नका. या गोष्टी घेताना किमान एक तास एक तासाचं अंतर असायला हवं. नंबर तेरा, गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे. की यामुळे इडल्या छान प पात्रातून पटापट निघतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. बरेच जण चमच्याने काढतात, पण थोडंसं थंड पाणी वापरून पहा, शिंपडून पहा की त्याने पटापट इडल्या निघतात. नंबर चौदा, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला. त्याने आपल्या भाताला छान पांढरा कलर येतो आणि खायलाही छान लागतो, मोकळा मोकळा होतो. नंबर पंधरा, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. त्याने पुऱ्या छान खुसखुशीत होतील आणि बनतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.